कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
लोकसभा होताच विधानसभेचे वारे वाहू लागले असता प्रत्येक पक्षामध्ये मोर्चे बांधणीला सुरुवात झाली आहे. प्रत्येक पक्षाचे नेते आपला पक्ष कशा पद्धतीनं भक्कम होईल यासाठी मतदारांना भूलथापा करीत पैशाच्या जोरावर महाड माणगाव पोलादपूर मतदारसंघात पक्षप्रवेशाचा धूमधडाका लावला असता महाड मतदारसंघात अनेक वर्ष आमदार गोगावले यांच्या पाठीशी ठाम उभे राहिलेले चांढवे बुद्रुक या गावचे शिवसैनिक ग्रामस्थ डॉक्टर इरफान अंतुले व इतर कार्यकर्ते शिवसेना पक्षाचे काम करीत असताना आपली खंत व्यक्त करत थेट आमदार भरत गोगावले यांना शेवटचा जय महाराष्ट्र केला असून पुढे कोणत्या पक्षामध्ये जायचं येत्या 2 दिवसांमध्ये निर्णय घेऊ असे बोलले असताना चांढवे बुद्रुक ग्रामस्थ काय बोलत आहेत ते पाहूयात.
तर हे भरतशेठ गोगावले डिमांड देत नाही किंवा युनिव्हर्सिटी करायला तयार नाहीत किंवा मानायला तयार नाहीत. डॉक्टरनी आपल्या स्वतःच्या जबाबदारीवर स्वतःचे पैसे खर्च करून त्यांची पार्टी निवडून आणून देतात. सर्व काही करत असताना जर त्यांना जर ते असे झळकावून लागायला लागले तर आम्ही आमच्या इरफान डॉक्टर अंतुले यांनी ज्या पार्टीत जातील त्या पार्टीत आम्ही संपूर्ण कंप्लीट कमिटी त्यांच्या पाठीशी ठामपणे उभे आहोत आणि तिकडेच आम्ही जाणार. हे आम्ही.
सेनेमध्ये होतो. भरतशेठ गोगावले यांच्या पाठीशी सतत आम्ही काम केलेलं आहे. त्यांना वेळोवेळी आम्ही निवडून आणण्यासाठी अतोनात प्रयत्न केलेले आहेत. परंतु आज आमची तिथं हेळसांड होत आहे. आम्हाला ते म्हणजे भरोसा देऊन आमची फसवणूक होते. तर त्यामुळे आम्ही त्यांना सोडचिठ्ठी देतो आणि शेवटचा जय महाराष्ट्र करतो आहे.
अनेक वर्षापासून आम्ही शिवसेनेच्या माध्यमातून आमदार गोगावले साहेब यांच्या माध्यमातून शिवसेनेमध्ये कार्यरत होतो. गेल्या अनेक वर्षापासून काम करत असताना, निष्ठेने काम करत असताना आम्हाला कोणत्याही प्रकारे न्याय मिळत नाही. गेल्या अनेक महिन्यांपासून आमदार महोदय आमच्याकडे दुर्लक्ष करत आहेत. जे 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 आम्हाला आश्वासनं दिली होती, जे जे आम्हाला काय कमिटमेंट दिले होते, त्या कमिटमेंटला ते बांधील राहिलेले नाही आहेत. आमच्या गावामध्ये प्रामुख्याने रोजगाराचा प्रश्न युवकांचा निर्माण झालेला आहे आणि युवकांना रोजगार देण्यासाठी सपशेल आमदार महोदय हे कमी पडलेले आहेत आणि म्हणून आम्ही आज आमच्या हितचिंतकांची, आमच्या समर्थकांची आज एक छोटेखानी बैठक घेतली आणि या बैठकीमध्ये एकमुखी ठराव घेण्यात आला की आमदार भरतशेठ गोगावले साहेब आणि शिवसेनेला हा शेवटचा आम्ही जय महाराष्ट्र करत आहोत आणि त्या शिवसेनेच्या प्राथमिक सदस्याचा आम्ही आज राजीनामा देत आहोत.